शहरातील 56 खेडी योजनेतील पाईपलाईन लीकेजमुळे हजारो लिटर पाणी वाया. पाईपलाईनचे लीकेजमुळे वयोवृद्ध व शाळेतील विद्यार्थ्यांचे पाय घसरणे, नागरिकांचे होताय हाल. पाईपलाईन लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी. नांदगाव शहरातील 56 गावांना पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन येवला रोड लगत असलेले नेहरू नगर रस्त्याकडील पाईपलाईन लीकेजमुळे येवला रोड रस्त्याची दुरवस्था झाली आहे. पाईपलाईनचे लीकेज असल्यामुळे येणारे जाणाऱ्या रहिवासी यांना वाहक त्रास सहन करावे लागत आहे. शहरातील नेहरू नगर येथील नागरिकांचा येण्या जाण्याचा मार्ग आहे. नेहमी या ठिकाणी पाईपलाईनची लीकेजमुळे पाणी वाहत असते. शाळेतील विद्यार्थ्यां, वयोवृद्धांची या ठिकाणी पाय घसरणे होऊन पडत असतात आणि या पाईपलाईनच्या लीकेजमुळे हजारो लिटर पाणी वाया जात असते. आम्ही वारंवार तक्रार करून देखील कोणी दखल घेत नाही, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. या पाईपलाईनचे लीकेजचे पाणी खाली येवला रोड रस्त्यावर तुंबलेलं असते, त्यामुळे रस्त्याचे देखील दुरवस्था झाली आहे. नांदगाव शहर आणि तालुक्याला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. दर 12 ते 15 दिवसांनी पाणी पुरवठा केला जातो. सदर नागरिकांची गैरसोय होत पाईपलाईन गळती दुरुस्त करणे आवश्यक असून ही पाईपलाईन लवकरात लवकर दुरुस्त करून येवला रोड रस्त्याची खड्डे दुरुस्ती करावी, अशी स्थानिक रहिवासियांची मागणी आहे.
नांदगाव शहरातील जिल्हा परिषदची जी जलवाहिनी ही नेहरू नगरच्या जो चढ आहे येवला रोडचा, त्या चढापासून तर पाण्याच्या टाकीपर्यंत ही कमीत कमी 4 ते 5 ठिकाणी लिकेज असल्या कारणाने हिच्यातलं जे पाणी आहे हे पाण्याचा अपव्यय होतो, विनाकारण ते पाणी वाया जात असल्या कारणाने भविष्याच्या दृष्टीने ते अडचण येऊ नये म्हणून नगरपालिके आपला जिल्हा परिषदच्या जे अधिकारी असेल त्यांनी ही लवकरात लवकर दुरुस्ती करून पुढच्या पाण्याचा जो अनर्थ असणार आहे तो टाळावा. आम्ही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्कही साधला, त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही ती दुरुस्ती लवकरात लवकर करतोय, परंतु आजपर्यंत ते दुरुस्ती काही झालेली नाही. त्यामुळे आमची विनंती आहे, जिल्हा परिषदचे अधिकारी असेल, पाणी पुरवठ्याचा विभाग असेल, त्यांनी ही दुरुस्ती लवकरात लवकर करून द्यावी.